नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचं गावठी जेवण या सातव्या भागात गावठी पद्धतीने डाळ भिजत घालून पाट्यावर वाटून पाट्यावर मसाला वाटून चमचमीत झणझणीत असं भजीचं कालवण. बरेच लोक चिकन मटण अंडी खात नाहीत, त्यांनी असं भजीचं कालवण करून खा. मटणापेक्षा सुद्धा हे कालवण भारी लागतं. जे जे लोक मटण चिकन खातात त्यांनीसुद्धा हे कालवण खाल्लं तर तुम्ही मटण खाणं विसराल, एवढं भारी हे भजीचं कालवण लागतं. दिसायला मटणासारखं, चवीला मटणापेक्षा भारी आणि करायला सोपं. चला करूया. एक वाटी हरभरा डाळ सहा तास आधी भिजत घातली होती. कोमट पाण्यामध्ये भिजत घालायची म्हणजे पटकन भिजते. रात्रभर जर डाळ भिजत घातली तर त्या डाळीचा एक वेगळाच वास येतो, म्हणून जास्त पण डाळ भिजवायची नाही. सहा तास फक्त डाळ भिजवून घ्यायची. आपली डाळ बघा सहा तासात चांगली भिजलेली आहे. आता कालवणासाठी अर्धी वाटी सुकं खोबरं असं खिसणीने खिसून घेतलं. असं खिसणीने खोबरं खिसून घेतलं की पाट्यावर लगेचच बारीक होतं. आपण पाट्यावर हा मसाला वाटणार आहोत. एक मोठा कांदा असा उभा चिरून घेतला, थोडीशी कोथिंबीर, आलं आणि दहा पंधरा लसूण पाकळ्या. आधी आपण कांदा आणि खोबरं तव्यामध्ये चांगलं भाजून घेऊया. तवा तापला की खोबरं यावर घालून घेतलं आणि चांगलं लाल होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, भाजी जेव्हा करतो आपण त्यावेळेस मसाला भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि भाजी आपली एकदम चवदार चांगली तयार होते. खोबरं बघा चांगलं आपलं भाजून झालेलं आहे. आता कांदा घालून घेतला. कांदा पण असा चांगला काळा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा खोबरं असं चांगलं भाजून घेतलं की आपली भाजी, कुठलीही भाजी नॉन व्हेज व्हेज एकदम चवदार छान तयार होते. लसूण घातला, आलं घातलं, हे पण थोडंसं भाजून घेतलं. कांदा बघा एवढा असा काळपट मी भाजून घेतला, तो काढून घेऊया. आता डाळीमधलं पाणी काढून घेतलं आणि पाट्यावर ही डाळ आपण वाटून घेणार आहोत. अर्धी डाळ पाट्यावर अशी घालून घेतली आणि बारीक डाळ आपण वाटून घेऊया. जास्त पण बारीक वाटायची नाही, थोडीशी मोठी रवाळ ठेवायची आहे. डाळ थोडीशी रवाळ वाटली ना भजी आपले कुरकुरीत छान तयार होतात, म्हणून डाळ वाटताना थोडी रवाळ अशी वाटून घ्यायची. एवढी जाड रवाळ अशी डाळ मी वाटून घेतली आणि उरलेली पण डाळ अशीच आपण वाटून घेऊया. आता ही डाळ आहे ती एका ताटामध्ये काढून घेऊ.
आता कांदा खोबरं पाट्यावर असं घालून घेतलं. कोथिंबीर घालायची, कोथिंबीर धुवून घेतली, थोडंसं मोठं मीठ घालायचं आणि बारीक असा मसाला आपण वाटून घेऊया. मोठं मीठ घातलं ना पटकन आपला हा मसाला पाट्यावर वाटला जातो. जेवढा मसाला तुम्हाला बारीक वाटता येईल तेवढा मसाला बारीक वाटून घ्यायचा. मसाला आपला वाटून झालेला आहे. आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं. आधी आपण भजी करून घेऊया. आता वाटलेल्या डाळीमध्ये अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा मिरची पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला आणि हे सगळं आपण चांगलं मिसळून घेऊया. यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. आता हे असे बघा आपण भजी सोडून घेऊया. तेल पण गरम झालेलं आहे आणि भजी सोडून घ्यायचे. जेवढे बसतील तेवढे कढईमध्ये भजी सोडून घेतले. खालच्या बाजूने भजी थोडेसे तळले की असे आपल्याला भजी हलवून घ्यायचे आहेत. आपण हे भजी जास्त तळणार नाही, सत्तर ते साठ टक्के तळणार आहोत. जास्त कुरकुरीत करायची गरज नाही. बघा एवढे असे मी भजी तळून घेतले. आता काढून घेऊया. उरलेले भजी पण असेच करून घेऊया. तुम्हाला जर असे कुरकुरीत भजी खायचे असतील तर तुम्ही जास्त तळून भजी असे सुद्धा खाऊ शकता. एवढे भारी लागतात ना, तुम्ही एकदा नक्की करूनच बघा. भजी बघा आपले सगळे करून झालेले आहेत. एकदम मस्त कुरकुरीत छान आपले हे भजी तयार झालेले आहेत. असे सुद्धा तुम्ही हे भजी खाऊ शकता, एवढे भारी लागतात. आता कढईमधलं तेल थोडंसं कमी केलं, मोहरी घातली, जिरे घातलं, जिरं मोहरी तडतडली की कढीपत्ता घातला. आता हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते घालून घेतलं आणि तेलामध्ये हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता हे वाटण भाजून झालं की तुम्हाला जे मसाले आवडतील ते तुम्ही यामध्ये घालू शकता, पण मी फक्त घरचं काळं तिखट काळा मसाला घालणार आहे. एक मोठा चमचा काळा मसाला घातला. मसाला घातल्यावर परत चांगलं मिसळून घेतलं. आता पाटा धुवून हे पाणी मी ताटामध्ये काढलं होतं ते पाणी घालून घेतलं आणि परत एक ते दीड ग्लास यामध्ये पाणी घातलं. आधी हलवून बघायचं आहे भाजी आपली किती घट्ट पातळ झालेली आहे. मग नंतर अंदाजाने यामध्ये पाणी घालायचं. थोडीशी भाजी आपली अजून घट्ट रस्सा वाटत आहे म्हणून थोडं अजून परत पाणी घालूया. आता ह्या रश्श्याला एक चांगली खळखळ अशी उकळी काढून घेऊया. बघा आपल्या रश्श्याला उकळी आलेली आहे.
एकदम बारीक गॅसवर पाच मिनटं हा रस्सा आपल्याला चांगला उकळून घ्यायचा आहे. उकळी आल्यानंतर बघा आपल्या रश्श्याला रंग आलेला आहे, तरी आलेली आहे. रस्सा चांगला उकळल्यानंतर आपण हे भजी घालून घेऊया. यामधले मी भजी थोडे बाजूला काढून ठेवलेले आहेत. भजी घातल्यावर पळीने परत थोडंसं असं चांगलं हलवून घेऊ आणि एकदम बारीक गॅसवर दोन ते तीन मिनटं हे कालवण आपण शिजवून घेऊया. म्हणजे काय होईल, ह्या भज्यामध्ये हा रस्सा आहे तो आतपर्यंत मुरला जाईल. जास्त पण शिजवायचे नाहीत, नाहीतर आपले भजी यामध्ये असे गाळ होतील. बघा जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, झणझणीत असं गावठी पद्धतीने आपलं भज्याचं कालवण आहे ते तयार झालं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता जेवायला आपण वाढूया. बघा दिसतं आहे का नाही मटणासारखं. ताटाला मीठ, लिंबू, कांदा आणि गरमागरम तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी. मटणापेक्षा सुद्धा भारी हे भजीचं कालवण. मस्त चमचमीत असं गावठी पद्धतीनं हे भजीचं कालवण आणि कुरकुरीत तोंडी लावायला भजी. बघा दिसतं आहे का नाही मटणाप्रमाणेच. जे चिकन मटण अंडी मासे खात नाहीत त्यांनी एकतीस डिसेंबरला असं भजीचं कालवण करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला हे आजचं जेवण कसं वाटलं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुम्हाला खरंच मनापासून आवडत असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा, त्यांनासुद्धा या व्हिडिओची मदतच होईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे अगदी मनापासून आभार.